मंडळी नमस्कार.
नमस्कार.
तर यंदाचा तमाशाचा हंगाम सुरू झालेला आहे.
हो.
तुम्ही नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये तुमच्या राहुट्या थाटलेल्या आहे.
हो आहे.
यंदाचा हंगाम कसा झाला?
सुरुवात चांगल्यापैकी झालेली आहे. पूर्ण सीझनचा आढावा यायला अजून साधारण पाडव्यापर्यंत आढावा संपूर्ण येतो की या वर्षाचा सीझन साधारण आहे, चांगला आहे का वाईट आहे.
मागच्या वर्षाचा कसा अनुभव?
चांगल्यापैकीचा सीझन झाला.
आता तुम्ही तमाशाच्या बारीचे किती पैसे घेता, हजेरीसह आणि हजेरी सोडून?
सर याच्यामध्ये असं आहे, ही तीथ कोणती आहे, त्यामुळं पुन्हा आणखीन त्या तिथीला कुठला कार्यक्रम आहे, त्याची रनिंग किती आहे, मग ही रनिंगचं डिझेलचा खर्च अंतर पाहून व्यवहार ठरवला जातो.
अच्छा, अंतर पाहून. पण जनरली बाबा असं पन्नास किलोमीटरच्या आसपास आसपास असेल तुम्ही किती पैसे घेता किंवा असं काय असेल ना,
कमी सुपारी असेल, तीथ कच्ची असेल तर साधारण लाखाला सेंडी काढून कार्यक्रम देतो,
म्हणजे लाखापासून तर
दोन लाखापर्यंत ही वारी. आणि मग या या ठिकाणी असणारी जी मंडळं आहेत थोडीशी आगळ्या वेगळ्या टप्प्यातले आहेत, सिनियर आहेत, मोठाले आहेत, त्यांच्या रकमा आणखीन पुढच्या असतात.
तुमच्या बारीमध्ये कलाकार किती आहेत?
माझ्याकडे एकूण पासष्ट लोक आहेत.
का बारीचं नाव?
मनीषा सिद्धटेकर सह रेश्मा नारायणगावकर या नावानं वीस वर्षे झालं हा कार्यक्रम इथं विक वीस वर्षे झालं हा कार्यक्रम इथं विकला जातो.
वीस वर्ष. कोरोनाचा काळ कसा गेला?
कोरोनाचा काळ असंच सुरुवात झाली, चार दोन गिरायकं आली आणि कोरोनाने धाड टाकली, त्यामुळे तो संपूर्ण दोन वर्षाचा विषय एकदम फेल गेला. त्यात अनेक लाखो रुपयाचे नुकसान झाले.
तर तमाशाकडे आज अजूनही लोकांचं पाहण्याचा दृष्टिकोन फारसा बदललेला नाही.
नाही,
अश्लीलतेचं प्रदर्शन मांडलं जातं अशी पण टीका होते. महिलांनी, सर्वसामान्यांनी तमाशा पाहायला यावं का?
नक्कीच यावं. जरी तुम्ही सरळ शब्द बोलला असताल की बुवा अश्लीलतेचं प्रमाण वाढले, नक्की वाढले, पण कसं आहे, दहा पाचशे दोनशे पोरं समोर असतात, हे अश्लीलतेचे चाहते असतात. चांगलं पब्लिक, चांगलं रसिक अजून आहे ते पाठीमागे आहे, आणि मग ते इतकं नाही पटलं आपलं विठे उठून जाणे, या पलीकडे त्यांचा काय दुसरा पर्याय राहिला नाही. कारण ही दोनशेचे पुढं पोरं असतात, हे धिंगाणा करणारे असतात, त्यांना समजून सांगणे इतपत कुणी डोकं चालवत नाही. जाऊ द्या, टाइमपास आहे, यात्रेला कार्यक्रम ठेवला आहे, ज्यांना आवडतो ते पाहतात, आपले लांबून पाहतात, ज्यांना नाही आवडत ते घरी उठून जातात. पण तमाशाबद्दलची अजूनही गावकऱ्यांची सहानुभूती चांगल्यापैकीची आहे.
आता हल्ली वग होत नाहीत.
याला कारण रसिक आहे.
शक्यतो समोर बसणारी चार पाचशेची पोरं असतात, यांना वगाचा इंटरेस्ट नाही, यांना थोडंसं शरीर प्रदर्शन आणि सध्या चालणारी गाणी याच्यावरती त्यांचं समाधान. अजून चार आम्ही जर बोर लेक्चरला गेलो की आता कार्यक्रमाची सांगता करायची आहे आणि रंगबाजी थांबली, यापुढे वगनाट्य होईल, तर ते म्हणतात नाही, अजून तीन चार गाणे घ्या आणि वगनाट्य नको आम्हाला, कार्यक्रम संपवून टाका.
मग आता लोकांची वगनाट्याला मागणी नसते, तर तुम्ही वगनाट्य बसवता का बसवतच नाही?
आमची तयारी असते. काही बरीचशी गावं अशी आहेत की आम्हाला वगनाट्य दाखवा, निदान रात्रीचं या पोरांचं समाधान जरी झालं गाण्याने तरी सकाळचे जे हजरे असतात त्या हजऱ्याला आम्हाला चांगल्यापैकीचं वगनाट्य दाखवावंच लागतं.
तर तुम्ही जी गाणी सादर करता ती सिनेमातली गाणी असतात.
हो
आता सिनेमामध्ये पडद्यावर ठीक आहे, समोर कोण नसतं, कसे कपडे घातले, किती अंगप्रदर्शन जर केलं, परंतु तुम्ही तशीच हुबेहूब गाणी तमाशामध्ये दाखवताना तसेच महिला कलाकार आपरी कपडे घालणं किंवा थोडंसं अप्रत्यक्षपणे, आता त्याला अश्लील चाळे म्हणणार नाही, परंतु जे हावभाव होतात हे कुठेतरी तरुणांना उत्तेजित करण्याचं प्रदर्शन होतंय असं वाटत नाही का?
हो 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 हां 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 हो हो नक्कीच होत आहे, पण याला जबाबदारही तेच आहे. त्यां आमच्याकडं साज शृंगारानं नटलेली नसणारी नऊवारी साडीत चांगल्यापैकी ड्रेसमध्ये पाहावं हा खरं नाचणाऱ्याचं वैभव आहे. परंतु ही गणगवळण संपली की पोरांना अशी अपेक्षा व्यक्त केलेली असतो की थोडंसं अंगप्रदर्शन दाखवलं तर त्याच्यामध्ये त्यांना चांगलेपण वाटतो, हा हा कार्यक्रम चांगला आहे. आम्हाला ते पटत नाही, पण रसिकांच्या करावा लागतं, न विलाजानं करावं लागतं.
इच्छेविरुद्ध करावं लागतं. तुमच्या फडामध्ये महिला कलाकार किती
माझ्याकडे सोळा लेडीज आहेत,
आणि पुरुष?
पुरुष वीस पुरुष आहेत, म्हणजे पस्तीस लोक कलावंत आहेत आणि बाकी साधारण तीस लोक कामगार वेटर म्हणून मग ते ड्रायव्हर असतील, वायरमन असतील, आगळ्या वेगळ्या सगळ्या ह्याच्यात काम करणारी मंडळी.
आता हे कलाकार आणताना त्यांना उचल द्यावी लागत असेल, मग कलाकारांची काही पळवापळवी होते?
नक्कीच होते. चांगला कलाकार असेल तो साधारण माझ्याकडे तीन चार वर्ष आहे, लोक त्यांना मानतात, ते पाहून सुपारी ठरवतात. ही ज्या वेळेला बाकीच्या फडाच्या निदर्शनास येतं तो तेव्हा फोडण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. पण सुज्ञ कलावंत दोन रुपये कमी असतील, जादा असतील, ज्या पार्टीशी, ज्या मालकिनीशी, मालकाशी आपलं एकामेकावरती चांगलं प्रेम आहे तिथं ते सुज्ञ कलावंत पैशाचा इतका विचार करीत नाहीत. आपल्याला कोणत्या पद्धतीची वागणूक आहे, वागणूक प्रत्येक दिवसाची आहे, पैसा एक दिवसाचा आहे.
तर तमाशात आपण पडद्याच्या पुढे जे दाखवतो तशीच परिस्थिती पडद्याच्या मागे असते.
नाही. आज मी एकोणऐंशी सालापासून या क्षेत्रात आहे. आनंद लोकनाट्य मंडळ, तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे, मांजरवडीकर, चंद्रकांत ढोळपुरीकर, तेव्हापासून आजपर्यंतची पर मी तर एक कलावंतच आहे आणि कलेवरती प्रेम करून या क्षेत्रात मॅनेजर म्हणून थांबलो. पण कलावंताचं जे अंग आहे, कलावंताशी कलावंत म्हणून रसिकांशी संवाद करण्याची जी सवय आहे ती अतिशय चांगली आहे. लोक चांगल्यापैकीचा प्रतिसाद देतात.
ज्या गणगवळणी सादर होतात ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे सादर करताना त्याच्यावर काही गाणी पण सादर होतात.
हो, म्हणजे मला नाही समजलं नेमकं साहेब.
मग हे कसं म्हणजे तुझ्यासाठी आले बना वना असं कुठलं कुठले गवळण, कुठली गवळण आहे?
हां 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 तो गणगवळणीतला एक थोडासा चुटका आहे की
मग ते संपूर्ण ते ती गवळणच आहे ना, ती गवळण कशा पद्धतीनं साजरी केली जाते, त्याचं विडंबन होते का?
हो आहे ना गण, हां नाही होत विडंबन. थोडंसं सोंगाड्याकून थोडंसं होत असेल, पण सोंगाड्या हा रसिकांना हसण्यासाठी असतो. त्यांना कुठंतरी हसले बी पाहिजेत रसिक. दिवसभर काबड कष्ट करून ते आपल्या समोर बसतात, थोडंसं त्यांच्याकडून हास्य बी झालं पाहिजे. त्यासाठी आवडत नसताना, इच्छा नसताना काही वेळेला थोडंसं सोंगाड्यांकडून विडंबन.
तमाशामध्ये कुठले कुठले कार्यक्रम असतात, सुरुवात कुठून होते?
तम तमाशामध्ये पहिल्यांदा गण आला.
गण होते, गवळण होते, रंगबाजी होते.
गण गवळण आणि गण गणगवळणीचा बाजा साधारण एक तास संपला, त्याच्यानंतर दोन तासाची पूर्ण रंगबाजी यांनी.
मग रंगबाजीमध्ये अनेक विनोद अश्लील असतात, ड्युएल अर्थाचे असतात, अश्लील चाळे होतात.
हो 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 हो
मग हे तुम्ही परत म्हणणार ही प्रेक्षकांची मागणी,
तसंच म्हणावं लागेल शेवटी. कारण कसं आहे,
हे समाज प्रबोधन आहे का समाज बिघडवणं आहे?
समाज बिघडवण्यासाठी नाही, ही करमणूक आहे, समाज प्रबोधन आहे. पण यातून काय होतं नेमकं सर बरं का, सध्या लोकांना बाजारात अनेक माल आहे, चांगला माल खरेदी करण्याची सवय राहिलेली नाही. त्यामुळं अश्लीलतेकडे थोडासा सोंगाड्या चालला की त्या सोंगाड्याची वाह वाह होती, मग तो रसिकांना ऑटोमॅटिक जिंकण्यासाठी एखादा शब्द अश्लील पद्धतीने जातोच.
ज्याच्या तमाशामध्ये म्हणजे तमाशाच्या बारीमध्ये महिला कलाकार जास्त, तरुण मुली जास्त, त्याच्या तमाशाला मागणी जास्त असते.
हम्म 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 हम्म
काय कशाचं लक्षण किंवा काय सांगाल?
हे अश्लीलतेचं लक्षण. आणि आमच्याकडे ठरवायला ज्या वेळेला गावकरी मंडळ येतात त्यावेळेला पहिला प्रश्न, तुमच्याकडे लेडीज किती आहेत? आता लेडीज कार्यक्रम एका कार्यक्रमामध्ये पंधरा सोळा जर मुली असल्या तर त्यांच्या बाकीच्यांच्या वाट्याला साईट म्हणून एखादं कुठेतरी गाणं होतं. का कार्यक्रम चालवण्यासाठी पाच सहा मुली चांगल्यापैकी असेल तर तो कार्यक्रम एक नंबरला चालतो. कारण कलावंत सगळेच सारखे नसतात. कलेचा दिशा दाखवणाऱ्या ठराविक ज्या काय मुली असतात त्या प्रत्येकाकडे राखीव म्हणून असतातच.
आता नारायणगावच्या या तमाशा पंढरीमध्ये किती राहुट्या लागल्यात?
पस्तीस रावट्या लागलेल्या सध्या
तर सगळे नामांकित मंडळी आहेत.
जवळजवळ सगळे नामांकित मंडळी आहेत. काही टक्केवारीत ज्यांनी काही नवीन सुरुवात केलेली आहे त्यांना प्रतिसाद मिळायला, त्यांची वाहवा व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यांना चार दोन वर्षे नक्कीच घासावं लागतं.
या नामांकित बाऱ्यांच्या पुढे छोट्या तमासगिरांचा निभाव लागतो.
हो लागतो सर. सगळेच जण खूप मोठ्या चांगल्या पार्टीला, काही गावकऱ्यांची परिस्थिती अशी असती, बारी मोठी आहे, चांगली आहे, पण आपली ताकद नाही. मग त्याच्या पाठीमागे चांगला कार्यक्रम कोणता बुवा, थोड्याला आपल्याला कमी किमतीने आपल्याला सहन होईल, आपल्याला व्यवहार सांभाळला जाईल अशा पद्धतीने मग बारी कोणची, तर मग ह्या बारकल्या पार्ट्यांची निवड केली जाते.
अनेक वेळा फक्त राहुटी इथं लागली जाते, प्रत्यक्षात त्यांच्याकडे कलाकार नसतात असं काही वेळेला समोर पण आलेला आहे.
आहे, नक्कीच आहे. चार दोन पार्ट्या, मी त्यांची नावं घेणार नाही, त्यांची कुचंबना करणार नाही, पण पूर्वतयारी काहीच नाही आणि रावटी आणून लावायची आणि मग त्याच्यानंतर पळापळ करायची. दहा पाच गावकऱ्यांच्या सुपाऱ्या येतात, मग त्या होत्यातच असं नाही, पुन्हा त्या गावकऱ्यांचे नारा होती ना, नक्कीच होती.
मग तमाशा पंढरी बदनाम होते असं वाटत नाही मग?
त्यासाठी मग इथले जे ग्रामस्थ प्रतिष्ठित आहेत, सरपंच पोटे साहेब, फाटे साहेब यांनी या ठिकाणी त्यावेळेला भाषण करून सांगितलं, जर तुमच्याकडे माणसं नसतील तर पार्टी लावू नका, ह्या तुमची बी आणि आमच्या गावची बी प्रतिष्ठा कमी होते.
तर यंदाच्या सीझनमध्ये तुम्ही म्हणताय प्रतिसाद चांगला आहे, तुमचं काही बुकिंग वगैरे झालंय?
चांगला आहे, झालंय माझ्या चार दोन पावत्या गेल्यात. आता मी दोन दिवसापासूनच रावटीवरती आहे, एवढ्या चार पावत्या गेल्यात माझ्या.
तुम्ही या बारीमध्ये काय म्हणून काम पाहता?
मी मॅनेजर म्हणून काम करतो. मी खरा तर कलावंत, पण मला अपंगत्व प्राप्त झालं, संधिवाताचा आजार असह्य झाला, मी घरी थांबलो. पण या मालकीने विनंती केली, बाबा एकंदरीत तुमचा स्वभाव चांगला आहे, व्यवहार चांगला आहे, मला साथ द्या. मग मी बावीस वर्षापासून या रावटीवरती आहे. विना मालकाची काही तक्रार नाही, माझा कधी हिशोब चेक केला जात नाही, सगळ्यांकडे रिपोर्ट आहे, हा माणूस प्रामाणिक आहे.
तुम्ही तमाशामध्ये कलाकार होते असं म्हणाले, कुठलं पात्र करायचे?
हो, मी हिरो व्हिलन. एक असं झालं की ज्या वेळेला मी तमाशामध्ये पदार्पण केलं आणि चार दोन वर्षे गेल्याच्या नंतर प्रत्येक मालकाच्या लक्षात आलं की ह्या मालकाला, ह्या कलावंताला कुठलंही रेसलमध्ये काम न देता ऐन वेळेला कुठलंही काम चांगल्यापैकीचा करतो, त्यामुळे स्पेअर म्हणून राहू द्या.
राखीव खेळाडू.
हो, राखीव खेळाडू.
काय आठवतं का एखादं केलेलं काम, त्यातला विनोद,
सर, मी विनोदाच्या विषयात नाही, मी हिरो व्हिलन या साईडनी चालणार आहे. पण एक तुम्हाला आठवण सांगतो ना,
हिरोचा एखादा डायलॉग? हा ठीक आहे, तुम्ही काय सांगत होता?
हां, ते नारायणगाव यात्रेमध्ये सात आठ बाऱ्या प्रत्येक वर्षाला असतातच आणि मी खेडकरमुळे पार्टीला होतो. खेडकरमुळे पार्टीला असताना आमची मला वाटतं तिसऱ्या का चौथ्या दिवशी असा काहीतरी नंबर असायचा. तर त्यामध्ये वगनाट्य सुरू केल्याच्या नंतर ते वगनाट्य आटोक्यात येणार, टायमिंग कमी होतं. सकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही ते वगनाट्य केलं. भुजंग डसला नारीला त्या वगनाट्याचं नाव होतं. ते आठ वाजेपर्यंत ज्या वेळेला कर पहिल्यांदा परिस्थिती कार्यक्रम सुरू करताना जेवढी गर्दी होती मध्यंतरी विसरली गेली आणि पुन्हा आठ वाजेपर्यंत तेवढंच वगनाट्य पाहायला तुडुंब पब्लिक बसलेलं. या नारायणगावमधला विषय
आता वगनाट्य लयाला चालले, लावणी उदयाला आली.
चाललेत. हो हो
पूर्वीचे वगनाट्य कुठले कुठले होते, काय चार सहा नावं आठवतात का?
हो हो महारथी कर्ण, रायगडची राणी, ही बंद ही बंद करा गुंडगिरी, त्यानंतर जनाबाई, अवघी दुमदुमली पंढरी, पुं भक्त पुंडलिक, संत तुकाराम असे वगनाट्य होते की एकदा माणसानं, चांगल्या माणसानं पेटा मांडी खाली ठेवला की तो पुन्हा कार्यक्रम संपेपर्यंत, नांदी होईपर्यंत जागा सोडित नव्हतो.
तुमच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये या तमाशाच्या कार्यक्रमात कुठला वग जास्त फेमस झाला?
महारथी कर्ण.
महारथी करणं बघण्यासाठी इतकी, आणि ते महारथी करण्याचं काम गायकवाड मामा, ज्यांना मी मामा म्हणतो, माधवराव गायकवाड, हे काम करायचे. तर रसिकांमध्ये सर्वसामान्य तर त्यांनी डोक्यावरतीच घेतलं होतं. पण ज्या वेळेला आमचे पावसाळी कार्यक्रम थिएटरला मुंबई पुण्याला या ठिकाणी असायचे, तर आवर्जून नाटकामध्ये काम करणारे हिरो हिरोईन यायच्या आणि गायकवाडांनी दोन शब्द आपल्याशी बोलावं अशी इच्छा प्रकट करायचं. पण तो मानी कलावंत होता. मी माझ्या जागेवर ठीक आहे, मला हिरो लोकांचं कोणाचं काही मोठे पण काही नको आहे, मी आहे त्या ठिकाणी आनंदात आहे, समाधानी आहे.
आता गैरसमज नको, तुम्ही तमाशामध्ये हिरोचं काम केलं, सोबत हिरोईन असायची, एखादी हिरोईन पटवली आयुष्यामध्ये?
हो हो हो. नाही, कसं असतं, ज्या वेळेला एखादा कलावंत चेहऱ्यावरती मुलायम फासतो आणि तो हिरो म्हणून पुढे जातो, तर रसिकांना असं वाटतं की ही हिरो हिरोईन खरंच काहीतरी यांचं असेल, असं काही नाही. एकदा पडदा संपला की आपण आपल्या ठिकाणी, ते त्यांच्या ठिकाणी, कोणाच्या चारित्र्याला आपल्यापासून डाग लागेल असं कधी होत नाही.
अनेक फडमालकांचे दोन दोन कुटुंब असतात, कशाचं लक्षण हे योग्य आहे का?
हो आहेत. हे लक हे लक्षण योग्य नसेल तरी पण व्यवसायाला पोषक या अनुषंगानं पहिल्यांदा त्यांच्याशी संबंध आलेले असतात की नुसती एक मालक ही सगळी जबाबदारी सांभाळू शकत नाहीत. खूप स्त्रिया अशा झाशीच्या राणीसारख्या या कार्यक्रमांसाठी, या तमाशासाठी लढल्या की त्यांनी अतिशय दक्षतेने गेटच्या गेट गेटपासून पाठीमागच्या राहुटीच्या तानापर्यंत त्या लक्ष द्यायच्या, हा कारभार सांभाळ करण्यासाठी. जसं मंत्रिमंडळात विस्तारल्यानंतर ज्याची त्याची खाते ज्यांनी त्यांनी भक्कमपणे सांभाळावात, म्हणून ही घरातली मंडळी पुढे येऊन हा कारभार सांभाळत, यात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे.
तुमचं सिंगल लग्न का डबल लग्न?
नाही, मी सिंगल लग्नामध्ये आहे, घरगुती फॅमिली माझी घरी, मी व्यवसाय म्हणून तमाशा म्हणून नाही पडलो.
मला माफ करा, कोणाच्या प्रेमात कधी पडलं?
असे प्रसंग आले, पण आपण कशासाठी आलोय, आपण घर कशासाठी सोडले?
जुने कलाकार आता नवीन कलाकार, जुने विनोद आत्ताचे विनोद, जुना फार्स सध्याचा फार्स, काय फरक सांगाल?
नक्कीच खूप मोठा फरक आहे. जुन्या सोंगाड्यांकडे शब्दफेक, अभिनय ही अगदी शब्द फेकला की पब्लिकांच्या लक्षात येईल अशापैकीच होतं. असे बरेचसे नामावंत सोंगाडे कलावंत मालक नसताना ते इतके प्रसिद्ध झाले की ते पुढे गेलेला सोंगाड्यात त्या सोंगाड्याचं नाव घेतल्यानंतर पहिली टाळी व्हायची, त्याचं नाव घेतल्यानंतरच रसिकांची. पुन्हा रशीच्या पुढे स्टेजवरती एंट्री केली न बोलता दुसरी टाळी व्हायची. पुन्हा तो माईकमध्ये जाऊन नुसता स्तब्ध उभा राहायचो, रसिकाची तिसरी टाळी. जेवढी मालकाला किंमत कधी मिळली नाही, मालक नाव आणि जो सोंगाड्या आहे त्या सोंगाड्यांना किंमत मिळली नाही, अशापैकीचे सोंगाडे होऊन गेले. त्याच्यात मी एक नाव घेईल तुम्हाला की जगन्नाथ संगवेकर, खेडकर मुळे पार्टीला.
तुम्ही आता हिरोचं काम केलं असं म्हणताय, एखादा डायलॉग आठवतो का जुना एखादा?
हो, नाही आठवायचं साहेब, जरासं आता विसंगती झाली.
तमाशातले काय आठवतं?
तमाशातला पूर्ण तमाशा आठवतो, पण जसं तुम्ही प्रश्न करताय त्यावेळी त्या प्रश्नाचं उत्तर इथून निघतं तुमच्यापर्यंत.
मी आता प्रश्न करत नाही, तुम्हाला आठवतं का बघा एखादी जुनी आठवण स्टेजवरचे
हा, तम वगनाट्यामध्ये काम करताना बंद करा गुंडगिरी या गुंडगिरीमध्ये मी सरपंचचं काम करायचो.
काय डायलॉग असायचे?
आणि मग तो डायलॉग सुरुवातीला असा सौम्य असायचा की आपल्याला रसिक जिंकायचंय, यामुळं पहिल्यांदा एक गावचा सरपंच म्हणून की व माझी योग्यता नसताना तुम्ही माझ्यावरती जे प्रेम दाखवलंय, ज्या सरपंच पदासाठी मला तुम्ही उमेदवार म्हणून घोषित केलंय, हा तुमचा माझ्यावरती जेवढा विश्वास आहे तो तुमचा कुणाचाही विश्वास माझ्याकडून डगमगल्या जाणार नाही. कदाचित तुम्ही चार सहा शहाणे माणसं आहेत, एखाद्या विषयामध्ये मला जर काही ती बुद्धी सुचली नाही, माझ्याकडून काही चुकत असेल तर तुम्ही मला नक्की मार्गदर्शन करा, मी तुमचं मार्गदर्शन स्वीकारेन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.